आहे. स्लो आहे, शुअर आहे, कॉन्फिडंट आहे. शुभ संध्या. धन्यवाद, धन्यवाद नामदेव मेहंदे दादा, खूप खूप धन्यवाद. अ, स्वागत आहे संघ सेनापती, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. अ, या मित्र, चहा प्यायला, चहा चहा पित आहे. खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. तुमचा बघा मित्र, आम्ही रानामध्ये अ, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. अ, हमारा यहाँ रात होगी हो गई है. अच्छा, तुम्हारे यहाँ रात हो गई है. थोड़ा उजाला है, थोड़ा उजाला है. गांव का है, गांव है ना यहाँ, थोड़ा उजाला रहता है. शहर में अंधेरा हो जाता है. अभी इधर थोड़ा सा उजाला है. मैं पाँच सनसेट, लेकिन आज हमारा सनसेट हुआ नहीं, सब बादल छाए हुए हैं, नहीं तो ये पेड़ के पीछे से सनसेट बहुत सुंदर दिखता है. चला मित्रों, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. हाँ, और ये हमारा घर है. कैसा है हमारा घर खेत में? ये सब खेती है यहाँ. इधर गाव में नेट का प्रॉब्लेम रहता है. नेटचा प्रॉब्लेम असतो मित्र, त्यामुळे एका जागी थांबून लाईव्ह घ्यायला लागतो. चला मित्र, लाईव्हवर आज ट्रॉफिक कमी आहे, का हरकत नाही. आपण उद्या परत लाईव्ह घेणार आहोत. आपले अ, पुण्याला गेल्यानंतर आपले कंटिन्यू लाईव्ह असणार आहेत. आपण क्राऊडेड लाईव्ह घेतो. आपल्या लाईव्हचे वेगवेगळे प्रकार आहेत. एकदा आपण लाईव्ह घेतला होता सोळाव्या मजल्यावरनं पुण्यात, सगळं पुणे दर्शन दाखवलं होतं. आपण गणपतीमध्ये क्राऊडेड क्राऊडमध्ये जाऊन गर्दीत लाईव्ह घेत घेत असतो. चला मित्र, तुम्हाला आता महादेव मंदिरचं दर्शन दाखवतो. चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचे. अ, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show. दोन मिनटं थांबा मित्र, आपण आता चाललो बा अ, मस्तपैकी तिथे महादेवचे मंदिर आहे. हे आमचे भावकीचं घर आहे. बघा मित्र, इकडे पावसा पाऊस भरपूर, सगळी हिरवळ आहे भरपूर, इकडे चिखल पण आहे. नेटचा प्रॉब्लेम आहे, पण काय हरकत नाही, आपण हळूहळू सगळं कवर करतोय.
बघा मित्र, कसं पक्ष्यांचे आवाज येत आहे. चला मित्र, आपल्या हातात चहाचा कप आहे, घरापासून आपण लांब नाही आणि मस्तपैकी अंधार झालेला आहे. मी आता इव्हनिंग वॉक चालू आहे आणि आपला इव्हनिंग लाईव्ह पण चालू आहे. गावाकडचा लाईव्ह आहे आपला. स्वागत स्वागतम. उद्या सकाळी पण लाईव्ह घेणार आहोत आपण साडेसात वाजता, नक्की या. अकरा वाजता आपला लाईव्ह असतो. हो, तरी आज पाऊस नाही आहे नशीब, नाहीतर ह्या टायमाला काल भरपूर पाऊस होता. पण पावसाचं पाणी इथं साठलेलं आहे. चला आता आपण लॉंग कट मारून शॉर्टकटने घरी जाणार आहोत परत. आता तुम्हाला इथे एक छोटं मंदिर आहे, महाचं मंदिर आहे, इथे विहीर आहे. ते दिवसा छान दिसतं, अंधार झालेला आहे. पंधरा मिनिटं सगळ्यांशी बोलूया सगळ्या वर्षी.